दरम्यान आमदार यशोमती ठाकूर यांनी खासदार अनिल बोंडे यांच्या टीकेला सडेतोड उत्तर दिलं आहे. अनिल बोंडे यांची मानसिक स्थिती चांगली नसून त्यांना आता मनोरुग्णालयात दाखल करण्याची वेळ आल्याचं त्या म्हणाल्या.
खरं डॉक्टर बोंडे त्यांच्या संस्कृतीचं दर्शन त्या ठिकाणी करतायत. डॉक्टर बोंडे डॉक्टर आहे, शिकलेले आहेत की अशिक्षित आहेत हेही आपल्याला समजायला काही कारण नाही आहे. आणि ते वादविवाद करून चर्चेमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असतात. आता मागच्या वेळेला त्यांनी सन्मान्य मुख्यमंत्र्यांना बेडूक म्हटलं, आज काँग्रेसवाल्यांना डुक्कर म्हणतायत. त्यांची संस्कृती काय आहे, त्यांची वागणं काय आहे हे दिसतंय ना. आणि तुम्ही पदोपदी महिलांचा अपमान करतात, मग तुमचा पक्ष तुम्हाला हेच शिकवतो आहे का, याचं आश्चर्य आहे बाबांनो. तसंही मागच्या वेळेला आमच्या युवक काँग्रेसनी त्यांची ती मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांची नोंद करवली होती. आता ते सिद्ध करतायत की ते खरोखर त्यांचं <laughs> काहीतरी गडबड झालेली आहे वर, त्यांची डोक्यात फरक पडलेला आहे. भाषणं असे देतात की ज्या ज्याचं काय बघा, एका साध्या शेतकऱ्याच्या पोरानं त्यांना पाळलेलं आहे. त्यांनी तिथं घाण केली म्हणून पाळलं ना, घाण नसती केली तर कशाला पाळलं असतं. आणि आज जी गिफ्ट मिळालं आहे हे कॉन्ट्रोवर्शियल बोलण्यासाठी मिळालं आहे. दंगली करवतात आणि स्वतःसाठी बक्षीस मिळवतात.